Hello friends, welcome to our YouTube channel. आमच्या चॅनलचे नाव Humara Safar हाय. तुम्हाला आवडलं का आमच्या चॅनलचे नाव? आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का, ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही सगळे.
आज आम्ही नवीन नेमप्लेट बनवणार आहे आमच्या घरासाठी. त्यासाठी मी फेविक्रिलची मोल्डिट क्ले यूज केली आहे. ही एअर ड्राय क्ले आहे आणि हवेच्या कॉन्टॅक्टमध्ये आले की ही लगेच कडक होते. ओली असताना आपल्याला ह्याच्यापासून वेगवेगळे शेप्स बनवता येतात. ह्या क्लेच्या एका पॅकेटमध्ये दोन छोटे पॅकेट असतात. त्या दोन्ही पॅकेटमध्ये वेगवेगळी क्ले येते. ते दोन्ही आपण मिक्स केले की मग आपल्याला त्याला वेगवेगळे शेप देता येतात. हीच क्ले यूज करून मी आधी आमच्या चौघांचे नावं मराठीमध्ये तयार करून घेतले. एक दीड तास त्याला तसंच ठेवल्यावर ते नावं एकदम कडक झाले, ती क्ले कडक होऊन जाते. इथे मी व्हिडिओची स्पीड वाढवली आहे, पण रिअलमध्ये बनवताना त्याला खूप वेळ लागतो. आमची आधीची नेमप्लेटसुद्धा मी ह्याच क्लेपासून बनवलेली होती. त्याचा व्हिडिओसुद्धा यूट्यूबवर आधी टाकलेला आहे. आमच्या फॅमिलीमध्ये आता एक छोटा बेबी पण ॲड झाला, आमचा राघव. त्याच्यामुळे मला ती नेमप्लेट चेंज करावी लागली. मागच्या वेळेसची नेमप्लेट आम्ही इंग्लिशमध्ये बनवलेली, पण ह्यावेळेस काहीतरी वेगळं करायचं म्हणून आम्ही मराठीमध्ये बनवायचं ठरवलं होतं. आमच्या चौघांचे नावं बनवण्यासाठी मला 1.5 ते 2 तास गेले, कारण आमच्या चौघांचे नावं पण मोठेच आहेत त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर हे सगळं पूर्ण वाळून कडक होण्यासाठी अजून 1 ते 1.5 तास लागला. ही क्ले आपण खूप वेगवेगळ्या गोष्टींसाठी यूज करू शकतो. मी मोस्टली लिप्पन आर्टसाठीच ही क्ले यूज करते. अजून बऱ्याचशा गोष्टी ह्या क्लेपासून मी बनवल्या आहेत, त्या सगळ्यांचे व्हिडिओसुद्धा यूट्यूबवर आधी टाकलेले आहेत. हे सगळे लेटर पूर्ण ड्राय झाल्यानंतर मग मी त्याला कलर दिला. ह्या नेमप्लेटचा बेस बनवण्यासाठी मी वुडल इंडिया हे इंस्टाग्राम पेज आहे, ह्यांच्याकडून MDF cutouts मागवलेले. त्यांच्याकडे प्रीमार्क बेस पण आहे MDFचे आणि वेगवेगळ्या शेप्समध्ये कटआउट्स पण आहे. तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. त्यांच्याकडे जे कटआउट्स आहेत ते खूप सुंदर सुंदर शेप्समध्ये आहेत. त्यातलेच मी दोन रेक्टँगल शेप यूज केले आमच्या चौघांचे नावं बसवण्यासाठी.
त्या MDF बेसला मी आधी व्हाईट कलर दिला आणि त्यानंतर मग आपल्याला जो हवा तो कलर आपण देऊ शकतो. पहिल्या बेसला मी बॅकग्राऊंडला येल्लो कलर दिला आहे आणि जो दुसरा बेस आहे त्याला मी हाफ ब्लू आणि हाफ पिंक केलेलं, कारण त्याच्यावर मला राघव आणि ईशानीचं नाव लावायचं होतं. आणि त्याच्यानंतर मी सगळे लेटर्स पण कलर करून घेतले. मी फेविक्रिलचेच ॲक्रेलिक कलर्स यूज करते, कारण हे कलर पाणी लागलं तरी खराब होत नाहीत वाळल्यावर आणि ॲक्रेलिक कलरमध्ये शेड्स पण खूप छान येतात. राघव आणि ईशानीच्या नावासाठी मी डार्क ब्लू कलर यूज केलेला आणि विश्वजित आणि माझ्या नावासाठी मी रेड कलर यूज केलेला. हे एक एक लेटर कलर करायला माझा खूप वेळ गेला. ते बनवण्यापेक्षा मला कलर करायलाच जास्त वेळ लागला. माझ्याकडे सिलिकॉन्सचे छोटे छोटे मोल्ड्स होते. ते मोल्ड यूज करून मी छोटे छोटे फुलं तयार केले आणि छोटे छोटे पानं पण, आणि त्यालासुद्धा मी नंतर कलर केलेलं. हे सगळं वाळल्यानंतर मी त्याला MDFच्या बेसवर एकदा प्लेस करून बघितलं की व्यवस्थित बसतं आहे का, आणि त्याच्यानंतर मग एक एक लेटर मी फेविकॉलने चिटकवलेलं. त्याच्यानंतर हे दोन्ही MDFचे बेसेस एकमेकाला जोडण्यासाठी मी लेसचे दोन छोटे तुकडे यूज केले आणि त्याला मी फेविक्विकने एकदम पॅक केलेलं. आणि त्याच्यानंतर जे छोटे छोटे फुलं बनवले होते ते सुद्धा मी वेगवेगळ्या ठिकाणी चिटकून घेतले. अशी झाली आमची नवीन नेमप्लेट तयार. विश्वजित, प्रणाली, राघव आणि ईशानी. मी कुठली गोष्ट बनवली की ती फ्लॉन्ट करण्यासाठी ईशानी तर रेडीच असते नेहमी. बघा कशी नेमप्लेट दाखवते आता हसत. तुम्हाला आमची नेमप्लेट कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि कुठले डिटेल्स हवे असतील तर आम्हाला इंस्टाग्रामवर तुम्ही मेसेज पण करू शकता. Bye bye.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.